विषय मला वाटतं वेळोवेळी ज्यावेळेला बैठकी झाल्या, मिटिंग झाल्या, मग नागपूरला सुद्धा असेल मुख्यमंत्री महोदयांनी जी बैठक घेतली होती त्या बैठकीला मी हजर होतो. तिन्ही चारी वेळेला मी सगळ्या बैठकीला हजर होतो. मला वाटतं नागपूरला मला वाटतं असेल त्या संदर्भामध्ये शासन त्यावेळेला पॉझिटिव्ह होतं, आजही पॉझिटिव्ह आहे. मला असं वाटतं की निवडणुकीला आता दीड दोन महिने राहिलेले आहेत आणि त्यापूर्वी तिथं पॉझिटिव्ह निर्णय त्याच्यावर निश्चित सन्मान्य तोडगा निघणार आहे याची आपल्याला कल्पना आहे. आणि तसा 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 शब्द माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला बैठकीमध्ये दिलेला आहे, त्यांच्या समोरही त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं आपण ठीक आहे, आंदोलन वगैरे करावे लागतील तर करा, त्याशिवाय आम्हालाही त्यातलं गांभीर्य कळणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण निश्चित या संदर्भामध्ये मी आपल्याला आश्वासित करेन, मुख्यमंत्री महोदयांनी जो शब्द दिलेला होता त्याला अनुसरून की निश्चित आपल्याला या संदर्भामध्ये तोडगा आपला या विषयावर निघणार आहे. मला वाटतं की त्याला फार वेळ तर लागणार नाही, कारण आपल्याकडे फार वेळ पण नाही आहे. निवडणुका समोर आहेत, तोंडावर आहेत, पाच वर्ष सरकारला तर पूर्ण होत आहेत या शासनाला. त्यामुळे हा विषय लवकरात लवकर मार्गी लागेल अशी अपेक्षा मलाही त्या ठिकाणी आहे. मी आज उद्या गेल्यावर सोमवारी मंगळवारी आमची बैठक आहे, मंगळवारी कॅबिनेट पण आहे. या बैठकीमध्ये आपण निश्चित हा विषय मी मांडतो आणि हा विषय लवकरात लवकर कसा मार्गी लागेल, एक पंधरा दिवस आपल्याला फार दिवस घेऊन चालणार नाही. या पंधरा ते वीस दिवसामध्ये हा विषय कसा मार्गी लागेल त्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करू.
मागील सात दिवसापासून नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अक्षरशः शेकडो शिक्षक दररोज चार दहा ते चार आपली शाळा करून इथं सनदशीर मार्गाने आंदोलन करत आहे. कारण आमचा एकच मागणी आहे की आमची जी टप्पावाढ आहे ती एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सरकारने विना टप्पावाढीचा शासन आदेश काढला पाहिजे. परंतु सात दिवस झाले आमची कुठलीही दखल घेण्यात आली नाही आणि मागील पाच दिवसापासून पाथरी आणि धाराशिवला आमचे पाच बांधव अन्नत्याग आंदोलन करत आहेत. त्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे आणि म्हणून त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आम्ही आज इथं भीक मागत आहोत. भीक मागण्याचं दुसरं एक कारण असं आहे की आम्ही राष्ट्र घडवणारे शिक्षक आहोत. या भारतीय संस्कृतीमध्ये आणि खऱ्या अर्थाने या भारताच्या पवित्र संस्कृतीमध्ये गुरुजनांना दैवत्वाचं स्थान आहे, पण इथल्या अत्यंत कुचकामी सरकारने आम्हाला अक्षरशः रस्त्यावर आणलेलं आहे. मला सांगायला निश्चित अतिशय क्लेश वाटायला लागलाय की प्राध्यापक होऊन आम्ही काही गुन्हा केला का, या शिक्षकी पेशामध्ये येऊन आम्ही काही गुन्हा केला का? मी आज तुमच्या मीडियाच्या माध्यमातून या राज्याच्या अर्थमंत्र्याला खास करून सांगणार आहे, अजित दादा, तुझ्या पिढ्यामध्ये जेवढं शिक्षण शिकलं नाही, या पठ्ठ्यानं माझा मायबाप निरक्षर असताना चार विषयामध्ये एम ए केलेला आहे. आज विथ पीएचडी असताना सुद्धा आज तुमच्या या नाकर्त्यापणामुळं, या सरकारच्या नाकर्तेपणामुळं आम्हाला आज माझा हजारो शिक्षक आज भीक मागण्यासाठी रस्त्यावर आलेले आहेत. अजित दादाला जेव्हा मी विचारलं तर हा म्हणतोय, आताच आम्ही लाडकी बहीण आणली, आताच आम्ही लाडका भाऊ आणला, याच्यासाठी आमच्या तिजोरीमध्ये आता पैसा नाही, मी काय माझी शेती विकू? अशा पद्धतीचं एवढं निर्लज्जपणाचं स्टेटमेंट एक अर्थमंत्री देतो महाराष्ट्राचा. अरे तू पहिलं छत्रपती शिवाजी महाराजाचा आदर्श घेतला पाहिजे, तू पहिलं या बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घेतला पाहिजे, तू या देशामध्ये घडलेल्या तमाम महापुरुषांचा जर आदर्श घेतला. एकीकडे महात्मा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ का विद्येने केले. अरे विद्या म्हणजे काय तुला माहित तरी आहे का? माझा अर्थमंत्र्याला सवाल आहे की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये जर आमचा प्रश्न निकाली काढला नाहीस तर हा धडक मोर्चा सगळ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही बहात्तर हजार शिक्षक भीक मागू आणि भीक मागून आमचा पगार होईल का नाही माहित नाही, पण तुझा पगार मात्र वेळेवर करण्याची व्यवस्था एक शिक्षक म्हणून आम्ही नक्कीच करू.
हां सर. हो, चालू आहे सर. झालंच ना सहा वाजेपर्यंत.
सामान्य माणसाला तुमचे जे काय मागण्या आहेत ते सांगा, काय मागण्या आहेत?
हां, पाऊस मोठा आहे, अर्धा तास चालू लागेल.
सर्वसामान्य माणसांना एवढी म्हणजे आम्ही विद्यार्थ्याशी निगडीत आहोत. आज खेड्यातली ही सगळी शिक्षक मंडळी आहे.
बरं बरं बरं.
आम्ही ग्रामीण भागातल्या, मी स्वतः शेतकऱ्याचं पोरग आहे, अल्पभूधारक शेतकऱ्याचं मी पोरग आहे, म्हणजे आम्ही सगळे शेतकरी पुत्र आहोत.
उद्याला या मग, पाऊस मोठा आहे. बरं बरं, या मग या.
वेगवेगळ्या कोणी कामगार कष्टकऱ्यांची आम्ही लेकरं आहोत. माझं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मायबापांना माझी हात जोडून विनंती आहे की आम्ही जवळपास वीस वर्षापासून बावीस वर्षापासून विनावेतन काम केलं आणि नंतर आता कुठे वीस पासून आम्हाला थोडीशी तुटपुंजी पगार शासनाने दिली. ही पगार पगार सुद्धा दरवर्षी टप्पावाडीमध्ये देत नाहीये आणि म्हणून सर्वसामान्य शेत इथं अनेक शेतकऱ्यांच्या नेत्यांनी आम्हाला येऊन जाहीर पाठिंबा दिलेला आहे की सर तुम्ही सगळे शेतकरी पुत्र आहात आणि महाराष्ट्र हा कृषीप्रधान महाराष्ट्र आहे. एकीकडे म्हणायचं की महाराष्ट्र प्रगत राज्य आहे, एकीकडे बहात्तर हजार शिक्षकांचा हा सगळा प्रश्न आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती शिक्षक आहेत?
आज बत्तीस जिल्ह्यामध्ये आमचं जिल्हाधिकारी कार्यालयावर अत्यंत सनदशीरपणाने आंदोलन आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये किती शिक्षक आहेत?
जवळपास चार हजार शिक्षकांचा हा साडेचार हजार शिक्षकांचा हा प्रश्न आहे सर. साडेचार हजार शिक्षक आम्ही असे आहोत की अत्यंत तुटपुंज्या नोकरी आणि आम्ही आमचा हक्क मागतोय जे आम्हाला बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून दिला, या महापुरुषांनी आम्हाला दिला. एकीकडे छत्रपतीचा आशीर्वाद घ्यायचा, माझ्या राजांनी सांगितलं की या या महाराष्ट्रातली जनताच नाही, तमाम भारतामधली जनता नाही, पक्षी सुद्धा सुरक्षित राहिले पाहिजे, झाडं वृक्ष सुरक्षित राहिले पाहिजे. हा हा छत्रपतीचा महाराष्ट्र आहे. आम्ही दाखवून देऊ शासनकर्त्यांना, तुम्ही एका बुद्धिजीवी माणसासोबत पंगा घ्यायचा नाही, अन्यथा हा सगळा मीडिया, हे सगळी शेतकरी मंडळी, या महाराष्ट्रातली सगळी माणसं आम्ही आम्ही सोबत घेऊ आणि एक मोठं जनआंदोलन सुरू करू आणि मग खऱ्या अर्थाने सरकारला ते जड जाईल. म्हणून माझी त्यांना विनंती, अजूनही आम्ही विनंतीच करतोय, भीक मागतोय तरी विनंती करतोय, कारण आमच्यामध्ये ते संस्कार आहेत. पण माझं फडणवीस साहेबाला आणि या राज्याचे जे काही शिक्षण मंत्री आहेत केसरकर साहेबांना एवढंच सांगणं आहे की आम्ही गांधीजीच्या मार्गाने, संवेदनशील मार्गाने आंदोलन करतोय. त्याच्यासोबत भगतसिंगाचा इन्कलाब जिंदाबादचा नारा आम्हाला देण्याची वेळ येऊ देऊ नका.